महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्याबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत राज्याचे कॅबिनेट दुग्धविकास मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी चालू वर्षी जानेवारी फेब्रुवारी महिन्यात प्रति लिटर दुधाला भाव परवडत नाही म्हणून पाच रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे. मग हॅटसन असो, सोनाई असो, अमूल असो, चेन्नई असो, सह्याद्री असो, दोडला असो, या विविध दूध संघाच्या वतीनं बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अजून पाच रुपये अनुदान शासनातर्फे त्यांच्या खात्यावर जमा झालेलं नाही. आणि जून महिन्यातच परत विखे पाटलांनी जाहीर केलं होतं की एक जुलैपासून पाच रुपये अनुदान आणि पस्तीस रुपये प्रति लिटर दुधाला दर, तीस रुपये दूध डेअरी दूध संघाने द्यायचं आणि पाच रुपये वरचं अनुदान. त्यापैकी तर एक तंगडा रुपया अजून दूध उत्पादक शेतकऱ्या खात्यावर जमा नाही. या चालू असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं आज mohol तालुक्यातील मौजे वडवळ येथील हॅटसन दूध संघासमोर भरलेला दुधाचा टँकर अडवून आम्ही त्यांना जाब विचारतोय. या संदर्भात राधाकृष्ण विखे पाटलांनी जाहीर केलेलं अनुदान जर शेतकऱ्यांना देणं होत नसेल तर आपण स्वतःची जबाबदारी समजून तुम्ही राजीनामा द्यावा, अन्यथा विखे पाटील साहेब आमच्या शेतकऱ्याला जगू द्यायचं नसेल तर आम्हाला दिवसा ढवळ्या गोळ्या घालून आम्हाला मारून टाका, ही जाहीरपणे दुग्धविकास मंत्री यांना मी आव्हान करतोय. याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील.
जनहित शेतकरी संघटनेचा, जनहित शेतकरी संघटनेचा, आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा,
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा. दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान आमच्या हक्काचं दुधाचं प्रति लिटर पाच रुपये अनुदान दुधाला प्रति लिटर जाहीर केलेला पस्तीस रुपये दर दुधाला प्रति लिटर पस्तीस रुपये दर जाहीर केलेला दुग्ध विकास मंत्र्यांनी प्रति लिटर दुधाला पस्तीस रुपये दर जाहीर केलेला अरे कोण म्हणतंय देत नाही,
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
शासनाने आमची फसवणूक केल्यामुळे दुग्ध विकास मंत्र्यावर गुन्हा दाखल शासनाने जाहीर करून आमचे पैसे दिले नाहीत त्यामुळे दुग्ध विकास मंत्र्यावर गुन्हा दाखल दुग्ध दूध संघावर गुन्हा दाखल हॅटसन दूध संघावर गुन्हा दाखल हॅटसन दूध संघावर गुन्हा दाखल अरे कोण म्हणतंय देत नाही,
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
नेचा शेतकरी एकजुटीचा दुग्ध विकास मंत्र्यांनी जाहीर केलेलं पाच रुपये अनुदान माझ्या शेतकऱ्याला दुग्ध विकास मंत्री विखे पाटलांनी जाहीर केलेलं पाच रुपये अनुदान माझ्या शेतकऱ्याला जानेवारी फेब्रुवारीचं थकीत अनुदान पस्तीस रुपये प्रति लिटर दुधाला जाहीर केलेला दर अरे कोण म्हणतंय देत नाही,
विजय असो, विजय असो. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
दुधाचे आमचे पैसे द्या,
नाहीतर गोळ्या घालून मारा.
एक तर दुधाचे आमचे पैसे द्या,
नाहीतर गोळ्या घालून मारा.
एक तर दुधाचे हक्काचे आमचे पैसे द्या,
नाहीतर गोळ्या घालून मारा.